केईर स्टार्मर. मित्रांनो, इंग्लंडचे नवीन प्रधानमंत्री केईर स्टार्मर. आता ऋषी सुनक यांची प्रचंड अशी हार झालेली आहे आणि या हारीचं विश्लेषण अनेक जणांनी केलेलं आहे. मित्रांनो, आजचा व्हिडिओ हा मराठा आंदोलनाशी संबंधित आहे, परंतु त्याची पार्श्वभूमी सांगण्यासाठी मी तुम्हाला हा काही एक छोटासा संदर्भ देत आहे. मुद्दा अत्यंत महत्त्वाचा आहे, लक्षात घ्या म्हणजे तुमच्या लक्षात येईल. मित्रांनो, इलेक्शन कॅम्पेन दरम्यान ऋषी सुनक जे प्रधानमंत्री होते त्या प्रधानमंत्र्याच्या विरोधामध्ये त्या किंवा त्या प्रधानमंत्र्यांना उद्देशून एक शब्द वापरला गेला, तो म्हणजे पाकी. मित्रांनो, 1960च्या नंतर जेवढे काही साऊथ आशियन कंट्रीज आहेत त्यामध्ये बांगलादेश असेल, पाकिस्तान असेल, नेपाळ असेल, श्रीलंका असेल, भारत असेल, या देशातून मोठ्या प्रमाणात स्थलांतर, मग ते कामासाठी असेल, शिक्षणासाठी असेल किंवा वेगवेगळ्या माध्यमातून UK मध्ये झालं, युरोपियन कंट्रीजमध्ये झालं. आता मित्रांनो, तिथं गेल्यानंतर जे भारतीय लोक होते ते लोक मात्र तिथं तेथील संस्कृतीशी किंवा तेथील लोकांशी मिळतं जुळतं घ्यायचे, परंतु जे पाकिस्तानी लोक होते ते मात्र स्वतःची वेगळी संस्कृती जपायचे. इतक्या सहजासहजी ते एकमेकांमध्ये मिसळत नसत आणि त्यांचं हे वेगळेपण तेथील लोकांना जाणवायचं आणि त्यावेळेस त्यांना चिडवण्यासाठी, त्यावेळेस त्यांच्यामध्ये जर काही कॉन्फ्लिक्ट झाला तर त्यावेळेस तेथील UK मधील जे गोरे लोक आहेत, जे वर्णाभिमानी लोक आहेत, ते लोक यांना चिडवून पाकी म्हणायचे. मित्रांनो, जो पाकी शब्द केवळ पाकिस्तानी नागरिकांसाठी वापरला जात होता, हळूहळू तो शब्द संपूर्ण साऊथ आशियन कंट्रीजसाठी वापरला जाऊ लागला. आणि मित्रांनो, याचा असा परिणाम झाला की ऋषी सुनक इंग्लंडचे प्रधानमंत्री बनल्यानंतर सुद्धा आताच्या इलेक्शन कॅम्पेनमध्ये त्यांच्या विरोधात हा शब्द वापरला गेला. मित्रांनो, हा शब्द एक वांशिक दुराभिमानातून निर्माण झालेला आहे. काळा गोरा हा जो द्वेष आहे, या द्वेषातून हा शब्द निर्माण झालेला आहे. एवढंच नाही मित्रांनो, काही अशा सुद्धा घटना आपल्याला पाहायला भेटलेल्या आहेत की येथून जे अस्पृश्य लोक आहेत, जे दलित लोक आहेत, या लोकांचं सुद्धा स्थलांतर युरोपियन कंट्रीजमध्ये झालेलं आहे, अमेरिकेमध्ये झालेलं आहे. आणि तिथं सुद्धा जे मूळचे भारतीय आहेत, उच्चवर्णीय आहेत, त्या लोकांनी तिथं सुद्धा या लोकांसोबत भेदाभेद केलेला आहे. म्हणजे भेदाभेदाला केवळ भारतीय अपवाद नाही, तर भेदाभेद हा जगभर आहे. अमेरिकेमध्ये आहे, UK मध्ये आहे, युरोपियन कंट्रीजमध्ये आहे, भारतामध्ये आहे, पाकिस्तानमध्ये आहे, सौदी अरेबियामध्ये आहे, इराकमध्ये आहे, सिरियामध्ये आहे, लेबनॉनमध्ये आहे, सगळीकडे आहे. आणि मित्रांनो, याचा जर आपण विचार केला आणि आज या परिप्रेक्ष्यातून याची एक तुलना नाही होणार, परंतु एक तुम्हाला एक साधं सांगतो गणित, की लोकांमध्ये जी एक असूया निर्माण होते, लोकांमध्ये एक वातावरण निर्माण होतं. आता मनोज जरांगे पाटील इतकी प्रामाणिक लढाई लढत आहेत, तरी सुद्धा काही लोकांना मी अगदी सांगून सांगून थकलो आहे, तरी सुद्धा ते लोक एक गोष्ट लक्षात घ्यायला तर तयार नाहीत. मनोज जरांगे पाटील वंचितांची लढाई लढत आहेत. मनोज जरांगे पाटील सर्वसामान्य लोकांची लढाई लढत आहेत. मित्रांनो, जे सर्वसामान्य लोक असतात त्यांना कोणतीही जात नसते, कोणताही धर्म नसतो, कारण त्यांच्या समस्या या पोटापाण्याच्या समस्या असतात. अशा लोकांची लढाई मनोज जरांगे पाटील लढत आहेत. परंतु काय झालं, अगोदर 24-25 मराठा खासदार होते, आता पार 30-31 झाले. आणि मित्रांनो, यावरून अनेक जणांनी असं वावटळ उठवलं की मनोज जरांगे पाटलांची लढाई ही प्रस्थापितांसाठी आहे. जर मनोज जरांगे पाटलांची लढाई प्रस्थापितांसाठी नाही तर मग मराठा खासदार एवढे कसं काय निवडून आले? परंतु हेच लोक, हीच कॉमेंट करणारे लोक मात्र ओबीसींना जास्त आरक्षण का आहे, फुगीर आरक्षण का आहे, यावर एकही ब्र शब्द काढत नाही. मित्रांनो, मी जवळपास 10 ते 15 व्हिडिओ बनवले, परंतु एकाही जणाने ही गोष्ट सांगितली नाही किंवा ही गोष्ट ॲक्सेप्ट केली नाही. एकीकडे एक काल मला एक कमेंट आली, त्यांनी मात्र एक गोष्ट अर्धसत्य मान्य केलं, पूर्ण नाही, अर्धसत्य मान्य केलं की मराठा समाजाची लोकसंख्या ही 33% आहे. अरे, जर मराठा समाजाची लोकसंख्या 33% असेल तर ओबीसी 30% सुद्धा नाहीत. आणि जर ओबीसी 30% असतील तर त्यांना आरक्षण लोकसंख्येच्या 50% म्हणजे 15% हवं, 16% हवं. परंतु प्रत्यक्षामध्ये आहे 32%, म्हणजे उर्वरित डबल जे आरक्षण दिलेलं आहे ते कोणाच्या हिस्स्याचं आहे यावर मात्र बोलायला तयार नाही. म्हणजे सर्वसामान्य मराठ्यावर जो प्रचंड अन्याय झालेला आहे त्यावर मात्र ब्र काढायचं नाही. सत्य स्वीकारायचं तर पूर्ण स्वीकारायचं, परंतु पूर्ण सत्य स्वीकारायची कोणाचीही तयारी नाही मित्रांनो. आणि यामुळे मला परत परत बोलावं लागतं. परंतु या विषयावर आजचा हा शेवटचा व्हिडिओ असणार आहे, कारण आता एका विषयावर किती बोलायचं, जर समोरच्याला जर समजून घ्यायचं नसेल, सत्य काय आहे असत्य काय आहे हे समजूनच घ्यायचं नसेल. मित्रांनो, मराठा आमदार खासदार जास्त का निवडून येतात? कारण मराठ्यांची संख्या जास्त आहे, 33% मराठा समाज आहे आणि त्याचबरोबर कुणबी समाज 10 ते 15% आहे. म्हणजे 33 आणि 10 ते 15 म्हटलं तर एक 45% जास्त मराठा आणि कुणबी समाज आहे. आणि त्या तुलनेमध्ये त्याचा जर विचार केला तर अगदी सहज एक नैसर्गिक प्रक्रिया आहे. कुठं जरी गेलात तुम्ही, पंजाबमध्ये जरी गेलात, कोणत्याही राज्यामध्ये गेलात, जर एखाद्या समाजाची लोकसंख्या एवढी असेल तर तेवढे त्यांचे आमदार खासदार निवडून येणार. उलट जर माझं असं म्हणणं आहे, जर ओबीसींना यामुळे जर पुरेसं प्रतिनिधित्व जर भेटत नसेल तर ओबीसींना सुद्धा राजकीय आरक्षण हवं, ओबीसींना सुद्धा विधानसभेमध्ये आरक्षण द्या, ओबीसींना सुद्धा लोकसभेमध्ये आरक्षण द्या. याबद्दल मात्र माझा कसलाही विरोध नाही, उलट समर्थन आहे.
परंतु मित्रांनो, एक गोष्ट लक्षात घ्या, ओबीसींची संख्या किती आहे? ओबीसींची संख्या महाराष्ट्रामध्ये 30 ते 32% पेक्षा जास्त नाही आणि त्याच्या 50% त्यांना आरक्षण द्या, काही हरकत नाही. SC STना फुल आरक्षण द्या, 100%, काही हरकत नाही. कारण जे संविधानानुसार आहे त्यानुसार आपण बोललं पाहिजे, त्याप्रमाणे वागलं पाहिजे, ते स्वीकारलं पाहिजे, जे सत्य आहे त्याचं समर्थन केलं पाहिजे. परंतु जे लोक विवेकवादी आहेत, कारण माझा 90% ऑडियन्स हा विवेकवादी आहे, संविधानवादी आहे, बाबासाहेबांना मानणार आहे, शिवरायांना मानणार आहे, शाहू महाराजांना मानणार आहे, महात्मा फुलेंना मानणार आहे, तरी सुद्धा हे लोक 100% सत्य स्वीकारत नाहीत, आपल्या सोयीप्रमाणे स्वीकारतात, याचं मात्र वाईट वाटतं. एकीकडे म्हणायचं मनोज जरांगे पाटलांच्या आंदोलनामुळे प्रस्थापितांना फायदा झाला. मनोज जरांगे पाटलांचं आंदोलन हे मराठा आमदार खासदार निवडून आणण्यासाठी आहे. अरे बाबांनो, मराठा आमदार खासदारांची कमी पहिल्यापासूनच नाही आणि जर पहिल्यापासूनच भरपूर असतील तर त्यासाठी वेगळं आंदोलन करण्याची गरजच काय आहे? उलट प्रस्थापितांना आपण हरवू शकतो, प्रस्थापितांना दणका देऊ शकतो, हे मनोज जरांगे पाटलांच्या आंदोलनाने दाखवून दिलेलं आहे. मित्रांनो, राजकारण एवढी सोपी गोष्ट नाही. अनेक जणांनी प्रश्न विचारला की मनोज जरांगे पाटलांनी मग लोकसभेमध्ये उमेदवार का दिले नाही? अहो, इलेक्शन निवडणूक म्हणजे केवळ निवडणुका लढणं नव्हे. निवडणूक लढायची तर जिंकायसाठी. केवळ इलेक्शन आली, लोकसभा आली, विधानसभा आली, जिल्हा परिषद आली, उभा राहा आणि काही थोडंफार मतदान घ्या, पडा, याला राजकारण म्हणत नाहीत मित्रांनो. राजकारण अशा पद्धतीने करा की आपण निवडून आलो पाहिजेत. आपण कुठून निवडून येऊ शकतो, कुठं आपली ताकद आहे, कुठं आपण ताकद लावली पाहिजे आणि लढायचं तर जिंकण्यासाठीच लढायचं. हा विषय मात्र मित्रांनो समजून घ्यायला अनेक जण कमी पडत आहेत. मनोज जरांगे पाटलांची लढाई ही 100% वंचितांची लढाई आहे मित्रांनो. त्यामुळेच सर्व घटकातील लोकांना येणाऱ्या काळामध्ये हे समजेल. पूर्वग्रह जो तुमच्या मनामध्ये आहे तो काढून टाका. रामकृष्ण हरी, जय जगद्गुरु, जय शिवराय, जय भीम.